अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात राधानगरी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घेण्याच्या मागणीसाठी राधानगरी तहसील कार्यालयावर सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यावेळी जनसुरक्षा विधेयकाविरोधात प्रचंड घोषणा देण्यात आल्या. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला करणाऱ्या अन्यायी विधेयकाविरोधात संघटित होऊन लढा उभारण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडवण्याऐवजी शासन जनतेला त्रास देत असल्याचा आरोप जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील यांनी केला.
हा कायदा सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, जनतेच्या प्रश्नावर लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय करणारा आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवणाऱ्या कार्यकर्त्यांना या कायद्यामुळं भीती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर इंग्रजांच्या काळामध्ये जशी जुलमी राजवट होती तशा प्रकारची जुलमी राजवट या महाराष्ट्र शासनाच्या आताच्या काळामध्ये आहे आणि लोकांचे प्रश्न बाजूला ठेवून वेगवेगळ्या विषयावरती लोकांचं मन भरकटवून महागाई, बेरोजगारी अशा प्रश्नावरचं लक्ष भरकटवण्याचा प्रयत्न आज सरकारचा आहे. त्यामुळे या कायद्याला आम्ही प्राणपणानं विरोध करणार आहोत आणि कायदा रद्द होईपर्यंत आम्ही लढाई करणार आहोत.
तहसीलदार अनिता देशमुख यांना निवेदन देण्यात आलंय. मोर्चा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, एकनाथ पाटील, आबासाहेब चौगले, भीमराव कांबळे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगले, संजय कांबळे, विक्रम वागरे, आनंदा घारे, पांडुरंग जरग, विकास पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.